हाय गाईज, चला तर आता आपण पुढे भेटूया. त्याच्यानंतर कुठे ट्रेनमध्ये आम्ही जाणार आहोत. ट्रेनमध्ये फक्त किरणला माहिती आहे कसं बसायचं आणि काय.
आम्ही हिच्या जीवावर चाललो.
जरी जरी आम्ही कुठे जर फसलो आणि काय केलं तरी प्लीज आम्हाला कॉल करून कॉन्टॅक्ट करू आणि बोल काय हाय तुया.
कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि कंप्लेंट विम्प्लेंट करायची असेल तर किरणच्या नावाची करा.
चला, आमचा डेपो आलेला आहे, तर आम्ही उतरू आणि मग आता ट्रेनमध्ये भेटूया थोड्या वेळाने. आम्ही आता स्टेशनवर म्हणजे तिकीट काढायला आलो. कशी तिकीट काढायला आलो तिकीट, आणि बिना तिकिटाचे आम्ही कुठे जात नाही, पण ही जाते का, कारण की हिला बिना तिकिटात जमतो.
तिकीट झाले असं फोटो काढू. ए मला नाही.
हा, ही नाही किरण कशीला जमतं, कशी पण जातं कधी कधी.
बिना तिकिटाची मी कवाची येते होती, कवा गेल्या
तू जात जातो जातो सगळी जातो आम्ही. आता बघूया पुढे, लाईन लागले थोडी आम्हाला.
कवा गेल्या. तू बोलली बिना तिकिटाचा नको.
बेस बरी लाईनीला लागले बिचारी आमच्या का, कारण की आम्ही लय आलसे आहोत. आमच्यासाठी तिकीट घेणार आहे ती बिचारी किरण गो बिचारी बिचार. हो टिटवाला
अरे पैसे मला पण माहिती नाही टिटवाल्याला चालले होते.
कशीस किरण.
काय बोललो होतो
आता आम्ही स्टेशनवर आलो, तिकीट वगैरे घेतली आणि आमचा 5 मिनिटांनी ट्रेन म्हणजे मिस झाली आमची आता इथे. तर तुम्ही बघाच, जास्त गर्दी पण नाही आहे. आणि आम्ही ना पुढे जाऊन तुम्हाला अजून काय काय दाखवणार आणि काय काय मजा आहे ना, तुम्ही मिस करू नका.
तरी पण
फक्त आता एवढाच लक्षात ठेवा. कशी कोणी ट्रेन मिस केली? मी नाही का तुम्ही मिस केली?
कुणी हिच्या मुलं झाला पहिले बस तुझ्या मुलं झाली.
हे बघ, काढायला कोणी गेलता तिकीट? अच्छा, ट्रेन हिच्यामुळे झाली आमची. चला आता बस अलाउन झालेला आहे, म्हणजे आमची ट्रेन येणार आहे. चला भेटूया ट्रेनमध्ये आता.
तिच्या ब्लॉग बोल
फायनली आम्हाला ट्रेन मिळाली. आणि ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, आम्ही ते साईडला गेलो, पुन्हा हे साईडला आलो, परत ते साईडला, मग हे साईडला आलो. पूर्ण आमची टीम नाही पण अर्धीच टीम आहे. पूर्ण टीम कधी येईल माहीत नाही, पण येईल नक्की. आता ट्रेनमध्ये बसलोच आहोत आम्ही.
सध्या 3 कार्टून
सध्या आम्ही तीनच कार्टून आलेलो आहोत, तीनच आलेलो आहोत. बाकीचे सगळे घरी आहे, त्यांना एन्जॉय करते. चला आम्ही पण एन्जॉय करणार आहोत. तर ट्रेन निघाली आमची आणि पोचल्यावर तुम्हाला ना खूप काही बी दाखवणार आहे. तिथला कोळीवाडा या त्या सगळं म्हणजे जातो तुम्हाला दिसणारच आहे. तुम्हाला दाखवत. चला भेटूया मग थोड्या वेळाने. बाई आल्यापासून ती मोबाईल मध्ये शिरली ना, ते निघत नाही, बाहेर निघत नाही. आम्ही शहाडला पोहोचलेलो आहोत.
अजून पुढचा स्टेशन बाकी आहे, त्याच्यानंतरचा स्टेशन. आम्हाला रिक्षा मिळाली आणि आता मंदिरात थोड्या वेळाने पोहोचू आम्ही. तर ते तिथं जाऊन भेटूया तुम्हाला. चला तर गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला पण दाखवणार आहे, आम्ही पण घेऊ. तर चला भेटूया थोड्या वेळाने. रिक्षा करू थेट निघालो टिटवाळ्याला. आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही गाडीने या किंवा रिक्षाने या तरी चालेल. तर भेटूया. आमचं दर्शन झालेलं आहे आणि बाप्पाचे आतमध्ये कशीस. फायनली आमचं दर्शनही झालेलं आहे आणि आम्ही बाहेर पण आलो. थोडा टाईम झाला कारण की खूप गर्दी होती, संकष्टी आहे ना. आणि तुम्ही बघाल टिटवाळा मंदिर खूप एरिया म्हणजे खूप चांगला आहे आणि बघाल तुम्ही तर मन प्रसन्न होईलच. आज मस्त वातावरण वाटलं, म्हणजे खूप मस्त दर्शन मिळालं आम्हाला. टाईम झाला पण एकदम असं एकदम मस्त वाटलं. तर भेटूया थोड्या वेळाने, कारण की आता आम्हाला फोटोशूट पण करायचं आहे आणि तुम्हाला दाखवणारच आहे. फोटो निघाले आमचं काही होत नाही. मग चला या थोड्या वेळाने भेटूया. पुण्याचं काम चालू आहे आमचं, आमचं पुण्याचं काम चालू आहे बघा.
चला तर गाईज, झालेलं आहे दर्शन आमचं. तर आता आम्हाला निघावं लागेल. तर भेटूया आपण नंतर. आणि खूप एन्जॉय केलं. तुम्ही नक्की व्लॉग बघा आणि कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता चला तर बाय बाय, भेटूया नंतर. नेक्स्ट व्लॉगसाठी वाट बघा. Bye bye.